नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनेल Pushpa's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। तर मैत्रिणींनो, आमच्या कॅम्पमध्ये थोडासा फौजी पत्नींना केक बेकिंगचा जो क्लास आहे तो करायचा आहे आणि त्याचीच सुरुवात इथे आहे। बघू शकता, भरपूर दिवस झाले त्यांना क्लास माझ्याकडून करायचा होता, पण म्हटलं आता आपण एक दिवस क्लास जो आहे तो घेऊच। तर इकडे बघू शकता, भरपूर अशा मैत्रिणी आहेत आणि त्या कमीत कमी 15 ते 16 लेडीज आहेत। त्यांना मी आज इथे कप केक आणि वनिला जो स्पंज असतो तो कसा बेक करायचा ते शिकवणार आहे। तर त्याचाच एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। तर मैत्रिणींनो, इकडं बघू शकता, आजचा जो क्लास आहे त्यामध्ये मी त्यांना जे शिकवलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे। आणि आज जो आहे तो क्लासचा दुसरा दिवस आहे। मी पाठीमागं एक व्हिडिओ टाकलेला आहे, एक दिवसापूर्वी चॉकलेट मेकिंगचा क्लास मी घेतला होता, तो सुद्धा तुम्ही चॅनेलवरती जाऊन नक्की बघा। तर इकडे बघू शकता, जे वनिला प्रीमिक्स आहे त्याच्यापासून मी यांना वनिला स्पंज आणखी पायनॅपल फ्लेवरमध्ये कप केक कसे बनवायचे ते आज शिकवलेले आहेत। तर इकडे बघू शकता, वनिला प्रीमिक्स जे आहेत ते मी 250 ग्रॅम होईल इतकं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 9 कप केक आपले बनवून रेडी होतात, हे मी यांना समजावून सांगितलेलं आहे। आणि बेकिंगसाठी कोणकोणत्या गोष्टींची गरज असते आणि कशा पद्धतीनं केलं जातं, भरपूर असे लेडीजांचे प्रश्न होते, त्या प्रश्नांची उत्तरं देत देत मी माझं बेकिंगचं काम सुरूच ठेवलं होतं। तर इकडे बघू शकता, जे बेकिंग करण्यासाठी बॅटर आहे तेही इथं मी बनवून रेडी केलेलं आहे आणि याच्या आता कप केक जे आहेत ते बनवणार आहोत। तर मैत्रिणींनो, तुम्हीही अशा पद्धतीचे कप केक, केक मुलांना घरी बनवून देऊ शकता आणि खूप छान असं घरच्या घरी आणि हेल्दी आणि एकदम स्वच्छ बनवून रेडी होतात। तर इकडे बघू शकता, जे कप केकचं बॅटर आहे ते छान असं इथे रेडी झालेलं आहे। आणि सगळ्यांना मी असंही सांगत होते की जितकं तुम्ही वेळ द्याल याला प्रॅक्टिसला तितकं तुम्ही पटकन शिकाल, कारण प्रॅक्टिस केल्याशिवाय कोणतीही गोष्ट येत नाही आणि जगात अशी कोणतीही गोष्ट नाही की ती अशक्य आहे। प्रयत्न केला तर सगळ्या गोष्टी होऊन जातात। मैत्रिणींनो, मी 1.5 वर्षापूर्वी हा बेकिंगचा जो क्लास आहे तो केला होता आणि त्यावेळी मला वाटलं नव्हतं की इतकं मला केक वगैरे बनवायला जमतील आणि मी एक दिवस अशा पद्धतीने क्लास घेण्याच्या म्हणजे लायक बनीन असं मला खरंच वाटलं नव्हतं. मला आज खूप प्राऊड फील होत होतं स्वतःवर, की असं वाटत होतं खरंच आपण मनात आणलं तर ना खूप काही करू शकतो. आणि सगळ्या मैत्रिणींना असं मनाशी एक पक्का निर्णय करून काही ना काहीतरी केलं पाहिजे, कारण आजकाल भरपूर असे आपण घरच्या घरी उद्योग जे आहेत सुरू करू शकतो, त्याच्यातून छान असं आपल्याला इन्कमही मिळतं आणि आपल्याला स्वतःचं नाव कमवण्याची संधीसुद्धा मिळते. तर यूट्यूबवरती भरपूर असे व्हिडिओज डेली व्हायरल होतात, येतात, तर ते बघूनसुद्धा आपण भरपूर काही गोष्टी शिकू शकतो. तर मैत्रिणींनो, खरंच नक्की तुम्ही ट्राय करा. तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे त्या गोष्टीमध्ये तुम्ही ट्राय करा. गरज नाही की हेच केलं पाहिजे तेच केलं पाहिजे, पण करा नक्की. आणि आजकाल भरपूर अशा सोयी उपलब्ध आहेत, त्याचा आपण वापरसुद्धा करून घेतला पाहिजे. तर चला मग असो, इकडे बघू शकता जे कपकेक आहेत ते कपकेक मोल्डमध्ये बॅटर टाकून रेडी झालेले आहे आणि आता आपण याला बेकिंग होण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर लेडीजांना सगळ्या छान असं समजावून सांगितलं आणि त्यांना जे पातेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा बेकिंग केलं जातं आणि तव्यावरती सुद्धा बेकिंग केलं जातं हे मला दाखवायचं होतं. तर दोन्ही मी जे सामान आहे आणलं होतं, पातेलंसुद्धा आणलं होतं बेक करण्यासाठी आणि जो चपातीचा तवा आहे तो सुद्धा मी ते घेऊन आले होते. त्यांना पटलं नव्हतं की आपण त्याच्यामध्ये करू शकतो, तर रिअलमध्ये मी त्यांना हे करून दाखवलेलं आहे. आणि इकडे बघू शकता जे कपकेक आहेत ते छान असे बेक होण्यासाठी मी ते पातेल्यामध्ये ठेवून दिलेले आहेत आणि जो चपातीचा तवा आहे त्याच्यावरती आता थोडेसे कपकेकसुद्धा ठेवून देणार आहे. आणि माझं काम तर सुरूच होतं, पण त्यासोबत त्यांचे भरपूर असे प्रश्न होते, त्यांचंसुद्धा मी उत्तर देत देत माझा हातसुद्धा सुरू होता आणि त्यांना व्यवस्थित समजावून सांगणं हे माझं कर्तव्य होतं. तर मी त्यांना सगळ्यांना छान असं समजावूनसुद्धा सांगितलेलं आहे. आणि जे कपकेक आहेत ते बघू शकता तव्यावरती बेक होण्यासाठी ठेवून दिलेले आहेत आणि कपकेक फक्त 15 मिनिटामध्ये बनवून रेडी होतात. खूप छान आणि पटकन असे बनवून रेडी होतात. तर इकडे मी त्यांना सांगितलं जो वनिला स्पंज आहे तो आता तुम्ही स्वतः बनवा, कारण मी शिकवण्यापेक्षा तुम्ही पटकन शिकाल आणि पटकन तुमच्या लक्षातसुद्धा येईल. तर त्या तयारसुद्धा झाल्या आणि थोडंसं त्यांना नोट्स वगैरे आहेत ते सुद्धा मला लिहून द्यायच्या होत्या. म्हटलं पहिलं आपण हे बेक होण्यासाठी बॅटर वगैरे रेडी करू आणि नंतर नोट्स लिहू. तर इकडे बघू शकता स्वतः त्यांनी जे बटर पेपर आहे त्याचं छान असं कटिंग वगैरे करून घेतलेलं आहे. इकडे आमचे फौजी भैया आहेत, त्यांनाही थोडंसं सांगायचं होतं की त्यांना रिपोर्ट द्यावा लागतो की आज क्लासमध्ये काय घेतलं काय नाही, लेडीजांना काय शिकवलं, तर त्याची थोडी मी त्यांना माहिती दिली, कारण त्यांना वरती सांगावं लागतं आणि ऑफिसमध्ये सांगितल्याशिवाय हे होत नाही. फौजमध्ये सगळ्या गोष्टी एकदम ॲक्युरेट असतात. तर त्यांना सांगितल्यानंतर मग आम्ही जो वनिला स्पंज आहे तो कसा बेक करायचा, त्याच्यासाठी लागणारं बॅटर ते आता याच्यासाठी आम्ही इकडे सुरुवात केलेली आहे. तर बघू शकता, स्वतः लेडीजांनी इथं जे वनिला स्पंज आहे त्याचं बॅटर बनवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर त्यांना व्यवस्थित स्टेप बाय स्टेप सगळं मी समजावून सांगितलेलं आहे आणि सोबतच त्यांच्याकडून सगळं काही करूनसुद्धा घेतलेलं आहे. तर इथे वनिला स्पंज बनवण्यासाठी फक्त जे प्रिमिक्स आहे ते आणि थोडंसं ऑइल, जे आपलं घरगुती रिफाईंड ऑइल असतं ते, आणि जो वनिला फ्लेवर फूड आहे तो लागतो आणि त्याने खूप छान असा स्पंज बेक होतो. यांना मी सांगितलेलं आहे. आणि मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला जर का केक वगैरे शिकायचं असेल तर माझे या चॅनलवरती भरपूर असे केकचे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा तुम्ही नक्की बघू शकता आणि खरंच नक्की बघा आणि एक वेळ व्हिडिओ बघून शिकण्याचा सुद्धा प्रयत्न करा. तर इकडे बघू शकता, जे बॅटर आहे ते खूप छान असं झालेलं आहे. यांनी रेडी करून इथं घेतलेलं आहे. सोबतच त्यांना थोडं थोडं मी समजावून सुद्धा सांगितलेलं आहे. आणि पहिल्यांदाच म्हटल्यानंतर पटकन कुणाचा हात असा बसत नाही, थोडा वेळ लागतो प्रत्येक गोष्ट शिकण्यासाठी. कोणतीही गोष्ट शिकताना कधीही घाबरायचं नाही, प्रयत्न केलं की सगळं काही होऊन जातं. तर इकडे थोडं थोडं पाणी टाकून बॅटर रेडी करून घेतलेलं आहे. यांना मी बनाना केक कसा बनवायचा तो सुद्धा शिकवलेला आहे, पण त्या दिवशी मी व्हिडिओ बनवला नाही, कारण पहिलाच दिवस होता, त्यामुळे एवढं काही व्हिडिओ बनवायला जमलं नाही. खूप छान तो केकसुद्धा बनला होता आणि सगळ्यांना आवडलासुद्धा. तर फक्त जे चॉकलेट मेकिंगचा आहे तो आणि आजचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. तर उद्यासुद्धा मफिन्स आणि चॉकलेट स्पंज बेकिंगचा क्लास आहे एक दिवस अजून, तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी शूट करीन, तुमच्यासोबत शेअरसुद्धा करीन. तर इकडे बघू शकता, जे बॅटर आहे ते टीनमध्ये टाकून छान असं त्याला टॅप टॅपसुद्धा करून त्यांनी घेतलेलं आहे. आणि जे कप केक आहेत ते बेक झालेले आहेत, ते आता काढून घेतलेले आहेत. आणि त्याच्या जागी आपल्याला जो स्पंज आहे तो बेक होण्यासाठी ठेवून द्यायचा होता. तर 15 मिनिटामध्ये खूप छान असे कप केक बनवून रेडी झाले होते. आणि जो स्पंज आहे वनिलाचा तो सुद्धा बेक होण्यासाठी ठेवून दिलेला आहे.
आणि इकडे बघू शकता, जे कपकेक आहेत ते किती छान असे एकदम स्पंजी स्पंजी झालेले आहेत. किती छान असा लुकसुद्धा या कपकेकचा आलेला आहे आणि सगळ्यांना कपकेकसुद्धा खूप आवडले. छोटी छोटी मुलंसुद्धा सोबत आली होती. तर थोडंसं अजून त्यांना कपकेक जे आहेत ते बनवायचे होते. म्हटलं बनवू द्यात ह्यांना. तर थोडेसे अजून कपकेक इथे बनवायला यांनी सुरुवात केलेली आहे. बघू शकता, जे कपकेक आहेत ते दोन वेळी बनवून घेतलेले आहेत. म्हटलं यांच्या हाताखालून जाणं गरजेचं आहे आपण शिकवण्यापेक्षा. सुरुवातीचे मी बनवले होते, पण म्हटलं आता तुम्ही स्वतः एक वेळ कपकेकसुद्धा बनवून घ्या. तर इथे लेडीजांनी छान असं बॅटर बनवून घेतलेलं आहे आणि त्याला छान असं जे कपकेक मोल्ड आहे त्याच्यामध्ये टाकूनसुद्धा घेतलेलं आहे. बघू शकता, एक वेळ मी सगळ्यांना फक्त दाखवलं होतं, पटकन यांच्या लक्षात पण आलं आणि दुसऱ्यांदा त्यांनी ट्रायसुद्धा केलेला आहे. बघू शकता, सामान तर काय सगळ्यांच्याकडे लगेच लगेच भेटणार नाही. म्हटलं इथं सामान आहे तर शिकून घ्या थोडंसं. तर इथे कपकेक जे आहेत ते बेक होण्यासाठी ठेवून देणार आहे. इथे पातेल्यामध्ये अगोदर बेक होण्यासाठी ठेवलेले आहेत. मी म्हटलं स्वतः त्यातले काढा पण आणि ठेवा पण. तोपर्यंत थोडासा व्हिडिओ इकडं बनवलेला आहे. लेडीज बसलेल्या आहेत, इतक्या लेडीज शिकण्यासाठी आलेल्या होत्या. म्हटलं जो वनिला स्पंज आहे तो बेक झालेला आहे की नाही थोडंसं बघावं उघडून. तर अजून वेळ होता. म्हटलं तोपर्यंत आपण थोड्याशा यांना नोट्स बनवून द्याव्यात. मग म्हटलं थोड्याशा नोट्स इथं लिहायला घेतल्या. सगळ्यांना नोट्स वगैरे जेही आहे ते व्यवस्थित पद्धतशीर लिहून दिलं मी. आणि काल त्यांना बनाना केक शिकवला होता, त्याचेसुद्धा नोट्स लिहायच्या होत्या आणि चॉकलेट मेकिंगचा जो क्लास होता त्याच्यासुद्धा लिहायच्या होत्या. तर त्या दोन्ही आज मी तिन्ही नोट्स जे आहेत ते त्यांना लिहून दिलं. आणि इथं बघू शकता, जे कपकेक आहेत ते किती छान असे बनवून इथे रेडी झालेले आहेत. थोडे मी बनवलेले आहेत, थोडे सगळ्या लेडीजांनी मिळून बनवलेले आहेत, पण शिकताना सुद्धा त्यांनी खूप छान बनवलेले आहेत. तर इथे जो वनिला स्पंज आहे तो सुद्धा छान असा बेक झालेला आहे, बघू शकता. आणि याच्यानंतर स्पंज टीनमधून बाहेर काढला आणि त्याचा फोटोसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आम्ही थोडेसे फोटो वगैरे सुद्धा काढले आणि हा एक सगळ्यांचा ग्रुप फोटोसुद्धा काढलेला आहे, बघू शकता. तर इथे सगळ्यांना मी जेही बनवते ते सगळ्यांना टेस्ट करायला सुद्धा देते. तर म्हटलं जो स्पंज आहे तो थंड झालेला आहे आणि त्याची आपण कटिंग जी आहे ती करून घेऊयात. सगळ्यांना थोडंसं टेस्ट करायला सुद्धा देऊयात. तर इथं थोडंसं प्रत्येकाचा हसी मजाक जो आहे तो चेष्टा मस्करी चालली होती. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात लवकरच अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.